या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त प्रमुख बेशिस्त कुठं बघितली नाही धंदा सरळ सांगायचं दादा धंदा आवडत नाही इथं बाप आतमध्ये चालले तरी तुम्ही पण काही बोलत नाही झालं सुरू का कामाला येतो काम करू द्या ना बसा संध्याकाळी साडेपाच ला आहे ना पाच ला काय साडेपाच ला पाच वाजता तेव्हा बोलित

पाच लाखाडी मार हां तेव्हा कोण चला मुद्दे दिले विमानतळाचा दिला आहे रेल्वेची लाईनचं ते कुठं काय लढलं आहे तो दिलेला आहे असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आहेत आम्ही जो हॉस्पिटलचा आहे घरकुलाचा आहे नंतर असे नॅशनल हायवे आपल्या गेलेले त्याचे जे काही इश्यू आहेत का बोल तारांगण त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर इनोव्हेशन सेंटर या सगळ्याच्या संदर्भात मी काय ठरवलं तुमच्या वेळेस पुढच्या ट्रीपला घेऊन मी तिकीटचे घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंतच सगळं मार्ग लावायचं ते लाच करायला जाईल चालला तर डिसेंबरपर्यंत आम्हाला कशी होतात काय होतात क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल जिल्हा बँकेचं पण आहे जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे okay. ते डी डी आरला बोलून घ्या नाही ते काय आहे ते तुम्ही घ्या माहिती ओके थँक्यू जय हिंद पण मला मिळालं ते रात्री महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा